नमस्कार, बेधडक चोवीस तास न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. वसमतचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने तीनशे भीमशाहिरांचा सन्मान. वसमत तालुक्यातील खेडेपाड्यातील गावातील गायक, शाहीर, कवी यांचा लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचे औचित्य साधून वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने तीनशे भीमशाहिरांचा सत्कार करण्यात आला. जेही कवी, गायक, शाहीर आहेत त्यांना शासनाची मदत मिळवून जे मानधन भेटते त्याचा सर्वांना लाभ व्हावा यासाठी मी प्रयत्न करीन, असेही आश्वासन आमदार राजूभैया नवघरे यांनी दिले. आतापर्यंत कोणत्याच आमदारांनी आमचा सन्मान केला नाही, परंतु आमदार राजूभैया नवघरे यांनी आमचा सर्वांकला सन्मान केल्यामुळे सर्व उपस्थित गायकांनी आमदार राजूभैया नवघरे यांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून यादवराव गायकवाड, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हिंगोली, राजू एडके, जिल्हा समाज कल्याण अधिकारी हिंगोली, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका मंजुषाताई शिंदे, सिने अभिनेत्री प्रियंका उबाळे यांच्यासह हजारो गायक गायिका उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक रमेश मानवते, गौतम दवणे व राजूभैया सेवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश मानवते सर यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी बेधडक चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.